नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, अर्धी वाटी डाळ कुकरला लावली आहे मी. एक जोडी पालक घेतली आहे. आज आपण बनवणार आहोत डाळ पालक किंवा पालकची गरगट्टा भाजी वेगळ्या पद्धतीने. हे बघा, एक जुडी पालकची घेतली आणि मी काडा पण वापरते त्यामध्ये. काडा पण कवळ्या होत्या त्यामुळे मी काढून नाही टाकल्या आणि भा पालक व्यवस्थित साफ करून त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं दोन तीन वेळेस, त्याची माती जाऊपर्यंत. आणि धुवून घेतलेली पालक एका ताटलीमध्ये काढून घेतली. आणि कुठलीही पालेभाजी असली ना, ती पालेभाजी स्वच्छ धुवूनच चिरायला घ्यायची, चिरून धुवायची नाही. त्यामध्ये आप जे काही पोषक तत्व असतील ना ते पाण्यासोबत निघून जातात. त्यासाठी कुठलीही पालेभाजी असली तर त्याला स्वच्छ धुवून घेऊनच चिरायचं, चिरून धुवायचं नाही. हे बघा, अशा प्रकारे मी मस्त पालक अशी बारीक चिरून घेतली. या प्रकारे स पूर्ण जोडी चिरून घेतली. त्यानंतर दोन दोन मीडियम साईजचे कांदे, दोन मीडियम साईजचे टोमॅटो आणि कांदा बघा, हे बघा पुढचा भाग पण काढून घेतला आणि शे शेपटीकडचाही भाग काढून घेतला आणि व्यवस्थित साल काढून घेऊन कचकच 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 बारीक कापून घेतला. <laughs> कचकच कांदा कापताना बोटं सुरीतनं वाचवली मी आणि दोन्ही कांदे चिरून घेतले. हे बघा, अशा प्रकारे चिरून झाल्याच्या नंतर ना आली टोमॅटोची बारी. नंतर टोमॅटोही त्याच प्रकारे बारीक असं चिरून घेतले. हे बघा, अशा प्रकारे बारीक बारीक चिरून घेतले टोमॅटो. दोन्ही चिरून झाल्याच्या नंतर ना तिथे मी पाच सहा मिरची घेतल्यात. त्याला आपल्याला ठेचा वाटायचा आहे. त्यामध्ये जिरं, धने आणि कोथिंबीर टाकून बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर मी एक कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे दीड पळी. तुम्हाला हवं तर तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. तेल तापल्याच्या नंतर ना त्यामध्ये मी मोहरी टाकून घेतली आहे आणि मोहरीच्या नंतर ना जिरे टाकलेत, कारण मोहरी तडतडायला वेळ लागतो, त्यामुळे जिरे मोहरीच्या नंतर टाकायचे. जिरे मस्त फुलल्याच्या नंतर ना त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे जो आपण बारीक चिरला होता ना कांदा, तो कांदा टाकून घ्यायचा आहे. हे बघा, हाताच्या साहाय्याने व्यवस्थित फोडून घेऊन कांदा टाकला मी आणि कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मी हिंग टाकायला विसरली होती, जिऱ्याच्या नंतरने हिंग टाकायचं होतं, पण मी आत्ता कांदा जेव्हा परतायला टाकला तेव्हा हिंग टाकलं, ते त्यामध्ये परतून होईल. हे बघा, अशा प्रकारे नंतरनं तीन चार पाकळ्या लसणाच्या बारीक चिरून घेतल्यात. हवं तर तुम्ही आलं लसणाची पेस्टही टाकू शकता. हे बघा, मी ल आलं पण टाकलं वाटलेलं. आलं लसणाची पेस्ट असेल ना बारीक पूर्ण, तर तुम्ही कांदा टाकल्याच्या नंतर ना पेस्ट टाका, कारण आलं लसूण जर कांद्याच्या आधी टाकलं तर ते करपण्याची शक्यता असते आणि जळून पण जाईल ते. मग त्याचा भाजीमध्ये कडवट असा फ्लेवर येईल. त्यामुळे कुठली फोडणी देताना कधीही कांद्याच्या नंतरनंच आलं लसूण पेस्ट टाकायचं आहे. आणि हे बघा, मी कोथिंबीर पण चिरलेली टाकली आहे तेलामध्ये. मला कोथिंबीरीचा फ्लेवर खूप आवडतो, त्यामुळे मी कोथिंबीर तेलात टाकते. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित कोथिंबीर पण परतून झाली आहे आणि कांदा व्यव कांदाही आपला तांबूस रंग आला आहे. त्यामध्ये जो मी ठेचा वाटला होता, जिरे, धने, कोथिंबीर आणि मीठ टाकून तो कांदा टा तो आपला ठेचा टाकून घ्यायचा आहे. ठेचा टाकून झाल्याच्यानंतर त्यामध्ये मी आपण दोन चिरलेले टोमॅटो होते ते टोमॅटो टाकून घेतले आणि ते व्यवस्थित आपल्या कांद्याच्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. आणि टोमॅटो मऊ होण्यासाठी, लवकर मऊ होण्यासाठी त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. नंतर मीठ, मी थोडी काश्मीरी लाल मिरची टाकून घेतली आहे कलरसाठी. गरम मसाला टाकला आहे. तुमच्याकडे हवं तर तुम्ही मॅगी मसाला पण टाकू शकता. मॅगी मसाला पण खूप छान लागतो. हे बघा, थोडं मीठ टाकलं आहे कारण टोमॅटो म मिठामुळे खूप लवकर मऊ होतो. आणि त्याच्यानंतर ना आपण चिरलेली पालकची जुडी टाकली आहे आणि ती टाकून झाल्याच्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घे, व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सगळं सर्व मसाला एक एकजीव करते. हे बघा, पालकला पाणी सुटलं आहे आणि त्या स एक वाफ काढून घेण्यासाठी मी दोन मिनिटे पालक आपली झाकून ठेवली आहे. हे बघा, पालकला खूप आणखीन त्याचा स्वतःच्या अंगाचं, पालकच्या अंगाचंच पाणी सुटलं आहे. मी पाल पाणी कसलंच घातलं नाही आहे. आणि व्यवस्थित एका पळीच्या साहाय्याने त्या पालकला आपल्या हटून घेते आहे किंवा फेटून घेते आहे म्हणा. हे बघा, पूर्ण पालक आपली पालक आहे म्हणून पण ओळखू येणार नाही, असं इतका गरगट्टा होतो त्याचा. त्याच्यानंतर मी आपली जी डाळ शिजवली होती मुगाची ती टाकून घेते. हे बघा, पूर्ण डाळ टाकून झाली की व्यवस्थित आपल्याला पालक आणि डाळ एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित फेटून घेते मी पळीच्या साहाय्याने. तुम्ही हवं तर रवीच्या साहाय्याने पण फेटलं तरी चालेल. हे बघा, मी डाळ शिजतानाच त्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आणि उकडलेले शेंगदाणे या भाजीमध्ये खूप मस्त लागतात. एकच नंबर, क इतकी छान चव लागते की बस नादच खुळा. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित भाजी फेटून झाल्याच्यानंतर त्यामध्ये मी कुक एका कुकरमध्ये जे आपण डाळ शिजवली होती त्यातच थोडं पाणी घेतलं आणि थोडी सरबरीत करायची होती म्हणून गरम करून पाणी टाकून घेतलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. बघा, अशाच अशा प्रकारे व्यवस्थित डाळ आपली शिज मस्त उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, उकळी येते मस्त आपल्या डाळीला. बघा, अशा प्रकारे आपली डाळ तयार आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आवडल्यास लाईक नक्की करा.